नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये शेवटची फवारणी घेत असताना आपल्याला कोणकोणत्या औषधाचा या फवारणीमध्ये वापर करणे आवश्यक आहे, जेणेकरून पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या सर्व रसशोषणाऱ्या किडीवर नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस त्या ठिकाणी पडल्यामुळे आपल्या कापूस पिकाचे पाती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गळ हे झालेली आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये पाती गळ झाल्याने आपल्या कापूस पिकाचे नुकसान त्या ठिकाणी होऊ शकते. तर जास्तीत जास्त पाती येण्यासाठी आपण कोणकोणते उपाययोजना करणे गरजेचे आहे आणि पातीगळ थांबवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या घटकांचा या फवारणीमध्ये वापर करणे आवश्यक आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला बोंडाचे वजन आणि आकार देखील त्या ठिकाणी वाढणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला कापूस या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन घेता येणार आहे. याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीचा कालावधी आपल्याला 90 ते 100 दिवसाच्या दरम्यान करणे गरजेचे आहे. म्हणजेच आपले कापूस पीक 90 ते 100 दिवसाचे झाल्यानंतर आपण आपल्या कापूस पिकामध्ये शेवटच्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेवटची फवारणी घेत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे, कारण ही आपली शेवटची फवारणी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला पांढरी माशी, मावा, तुडतुडा, थ्रिप्स त्यासोबतच फुलकिडे या सर्व रसशोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. तर चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना आपण बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीचं रोनफेन या कीटकनाशकाचा नक्कीच रसशोषणाऱ्या किडीवर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये प्रामुख्याने 3 घटक आपल्याला पाहायला मिळते. तर जबरदस्त रिझल्ट या कीटकनाशकाचा आपल्याला या रसशोषणाऱ्या किडीवर पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना 25 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिंजेंटा कंपनीचे पोलो यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्या कापूस पिकामध्ये शेवटच्या फवारणी दरम्यान रसशोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकतो. याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 25 ग्रॅम हे प्रमाण घेऊन फवारणी करणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण UPL कंपनीचे उलाला यासुद्धा कीटकनाशकाचा वापर आपण शेवटच्या फवारणीमध्ये नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपण 5 ग्रॅम हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तीनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण आणि पावसामुळे आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपण याच्यामध्ये नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करू शकता. याच्यामध्ये जर घटक पाहिले तर आपल्याला प्रोफेनोफॉस, सायपरमिथ्रिन हे दोन घटक प्रामुख्याने प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपण 30 मिली प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सुमोटोमो या कंपनीची मेशी यासुद्धा कीटकनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये सर्व प्रकारच्या अळीचे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. सुमोटोमो कंपनीची मेशी हे वापर करत असताना आपल्या जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी 30 मिली हे प्रमाण घेऊन फवारणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी वापर करता येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण आणि पाऊस यामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाचे पाते त्या ठिकाणी आपल्याला गळलेले पाहायला मिळत असते. तर बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा नक्कीच या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करावा. वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 15 मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण रोको यासुद्धा बुरशीनाशकाचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना 15 लिटरचा आपला पंप आहे तर त्या पंपासाठी आपण 30 ग्रॅम हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये पातीगळ न होण्यासाठी आपण 20% प्रमाण हे असलेलं बोरान त्या ठिकाणी जर आपण वापरलं तर आपल्याला जबरदस्त रिझल्ट बोरान याचा पातीगळ थांबवण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना 30 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण 05234 आणि 130045 या दोनपैकी कोणत्याही एका विद्राव्य अन्नद्रव्याचा आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये शेवटच्या फवारणी दरम्यान वापर केला तर नक्कीच बोंडाचे वजन आणि आकार त्या ठिकाणी वाढलेले पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही विद्राव्य खत वापर करत असताना आपण 80 ते 100 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन वापरणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जास्तीत जास्त पलाशयुक्त विद्राव्य खत त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये पलाश याचा जर वापर आपल्या कापूस पिकामध्ये केला तर नक्कीच चांगल्या प्रकारे रिझल्ट बोंडाचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला याचा करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अशा प्रकारे 3 ते 4 घटक जर आपण आपल्या कापूस पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापर केला तर या फवारणीचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये फवारणी करत असताना आपण फवारणीचे प्रमाण किंवा औषधाचे प्रमाण हे जर योग्य घेतले तर चांगल्या प्रकारे त्या औषधाचा आपल्या कापूस पिकामध्ये रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.